नमस्कार, NB Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. सध्या लातूर जिल्ह्यामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. अर्थातच लोकसभेचा प्रचार अतिशय जोरात आणि प्रचंड प्रमाणामध्ये पाहायला दिसून येत आहे. दोन पक्ष हे मोठ्या गटातले आहेत. एकीकडे भाजपा ही त्यांचं शक्ती प्रदर्शन करत आहे आणि दुसरीकडे काँग्रेस पक्ष सुद्धा अतिशय ताकदीने त्यांचं शक्ती प्रदर्शन करू पाहत आहे, करून दाखवत आहे. आपण पाहिलेलं आहे लातूर शहरामधल्या विविध ठिकाणी काँग्रेस पक्षाने आपल्या स्वतःची ताकद लावण्याची आणि ताकद दाखवण्याची एक वेगळीच किमया तयार केलेली आहे आणि त्याचबरोबर त्या अनुषंगाने आज लातूर शहरामध्ये काँग्रेसची चर्चा होताना दिसत आहे असं काही ठिकाणाहून म्हणलं जात आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचे दोन्हीही आमदार लातूर शहरामध्ये लोकसभेचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांना सोबत घेऊन फिरताना पण दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलेली आहेत, भेटीगाठी केलेल्या आहेत, त्यांचा संपर्क त्यांनी वाढवलेला आहे. तर याच अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्याकडे भाजपाचे युवा शहर जिल्हा अध्यक्ष गणेश गोमसाळे आपल्या सोबत आहेत. नेमकं या विषयावरती त्यांचं मत काय आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम स्वागत आहे गणेशजी आपलं. लातूर शहरामध्ये एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपण कार्यरत आहात, आपल्याकडे पदभार आहे भाजपाचं. तर आपण नेमकं आता सध्या जी होत असलेली लोकसभा आहे या लोकसभेच्या अनुषंगाने लातूर शहरातलं जे वातावरण आणि वारं आहे याच्याकडे तुम्ही नेमकं एक लातूरचा नागरिक म्हणून कोणत्या दृष्टीने पाहत आहात?
नितीनजी, सर्वप्रथम आपल्याला नमस्कार. सध्याची लातूरची होऊ घातली लोकसभेची जे भारतामध्ये सध्या वारं चालू आहे, वारं म्हणण्यापेक्षा मोदींची एक लहर चालू आहे आणि त्या लहरीमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे गणित अपोजिशन करत असतं. लातूरमध्ये बी खरं यावेळेसचा लातूरचा कॅन्डिडेट हा SC समाजातून दिला जावा असं सगळ्यांची अपेक्षा होती. भारतीय जनता पार्टीने गेल्या तिसरी टर्म आहे की आता आपण दरवेळेस SCचा उमेदवार म्हणून देत आहेत, पण यावेळेस काँग्रेसनं काय केलं, लातूर जिल्ह्याच्या काँग्रेसनं काय केलं, तर सुवर्ण आणि दलित अशी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मी यामुळे म्हणतो की लातूरने गेले 10-15 वर्षापासून विलासराव साहेब असल्यानंतर व त्यांच्या नंतरही लातूरच्या काँग्रेसला इथला दलित समाजातला माणूस किंवा चेहरा निर्माण करता आला नाही का? त्यांना आता ओपनची म्हणण्यापेक्षा सुवर्णाची, लिंगायत समाजाचा गुरु असणारे जंगम समाजाचा उमेदवार देण्याची पाळी आली, तर हे खरं तर बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान नाही असं आपल्याला वाटत नाही का?
बरोबर.
फक्त सर्टिफिकेट बनविलं म्हणजे तो माणूस SC मध्ये गेला किंवा दलित समाजाचा झाला असं होत नाही. कारण की आजही लातूरमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे की लातूरमध्ये दलित समाजाच्या विरोधात दलित सर्टिफिकेटवर सुवर्णाचा माणूसच दिलेला गेला आहे. यामुळे संबंध दलित समाजामध्ये चीड निर्माण झाली आहे आणि हे पाप इथल्या काँग्रेसनं केलेलं आहे.
नाही, बरोबर, अगदीच आपण म्हटल्यासारखं की खरं आहे, कुठंतरी कागदोपत्राचा काळा बाजार करून हे उमेदवारी मिळवलेली आहे. आणि तुमच्या बोलण्याच्या अनुषंगाने असं वाटत आहे की जे दलित आणि मातंग समाजाने जे व्यथा भोगलेल्या आहेत त्या व्यथा यांनी कधीच भोगलेल्या नाहीत किंवा नसाव्यात कदाचित एकंदर. पण आता सध्या लातूर शहरातल्या विविध भागामध्ये हे दोन्हीही आमदार, लातूर शहर आणि लातूर ग्रामीणचे दोन्हीही आमदार कुठंतरी पाहायला दिसत आहेत आणि व्हिजिट पण करत आहेत. तर त्याच अनुषंगाने लातूर लोकसभेचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा तिथं व्हिजिट आहेत, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
सध्या काँग्रेसचे जे इथले दोन बंधू जिल्ह्यामध्ये फिरत आहेत, काहीतरी प्रचार करण्याचं नाटक सोंग करत आहेत. मी यामुळे म्हणतो, इथं सुवर्णाचा चेहरा देऊन दलित आणि ओपन समाजामध्ये दरी निर्माण केली. आणि हे जे फिरत आहेत हे काही लोकसभेच्या उमेदवाराला निवडून, मागाला इतिहास बघा तुम्ही, बनसोडे साहेब दिलते, कामत साहेब दिलते, कामत साहेबाला त्यांची फॅक्टरी विकावी लागली. बनसोडे साहेबाला DCCचं लोन त्यांच्या प्रॉपर्टीवर चढवावं लागलं.
बरोबर.
नशीब त्यांचे मुलं अधिकारी आहेत, त्यांचा लहान मुलगा पण माझा मित्र आहे.
हो.
आपले जे बनसोडे साहेब होते त्यांना पण उमेदवार दिली, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष.
हो.
आता ह्यांनी डॉक्टर निर्माण केले. डॉक्टर हे स्वतःच दुसरी तिसरी वेळेस ते बाशिंग बांधून तयार होते, ते बीजेपी कडून पण इच्छुक होते, पण त्यांची स्वतःचे कधी कुणाचा फुकट काटा न काढलेल्या माणसाला डॉक्टरनी आज समाजाचं कुठलंही श्रेय नसताना फक्त पैशाच्या जोरावर समजा त्याला तिकीट देत असेल. तुम्ही म्हणताल की मग शृंगारेजी काय होता, शृंगारेचा इतिहास काय होता? शृंगारे साहेब हे स्वतःच्या हिमतीवर मोठे गुत्तेदारी त्यांनी निर्माण केली. नंतर त्यांनी जिल्हा परिषदला स्वतःला ट्राय केलं.
हो.
जिल्हा परिषदच्या अनुभवाहून त्यांना लोकसभा भेटली. लोकसभेच्या माध्यमातून त्यांनी पहिले 5 वर्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये स्वतःची एक वेगळी फळी आणि कामाचं उंची गाठलेली आहे.
हो, हो.
आता या डॉक्टर काळे किंवा काँग्रेसच्या उमेदवारांनी काय केलं, कधी कुणाचं फुकट एकही ऑपरेशन केलं नाही. उलट यांनी ऑपरेशन केले, लोकांचे बरेचसे जणांचे डोळे खराब झाले. मी पेशेवर कुठले ॲलिगेशन करत नाही, पण त्यांचं प्रोफेशन हे मुळात लोकांना ट्रीटमेंट देऊन उपचार करणं होतं.
हो.
ते राजकीय डॉक्टर झाले आता, आणि त्यांचा फक्त काँग्रेसचे नेते फक्त उपभोग घेत आहेत.
हो.
त्यांचा आर्थिक सोर्स असेल. आपण म्हणताल की अमित देशमुख हे फार श्रीमंत आहेत, त्यांना गरज नाही. मुळात ते अशा ठिकाणी नक्कीच ते प्रयत्न करतात आर्थिकदृष्ट्या उभारण्याचा. आता डॉक्टरांचा नंबर आहे, त्यांनी किती कमविली, किती जंगम मालमत्ता जमवली आणि त्याचा आता काय विनिमय आहे या गोष्टी त्या चालणार आहेत. आज रोजी दोन्ही आमदार लातूर शहर व ग्रामीणचे हे कधीच विधानसभेमध्ये फिरले नाहीत. आता एप्रिल मे मध्ये त्यांचा प्रचार सुरू झाला आणि त्यांचा प्रचार लोकसभेचा नसून त्यांच्या स्वतःच्या विधानसभेचा आहे. आता ते कुठं पुरी भाजी खायलेत, कुणाच्या तर घरी चाललेत, कुठं चहा प्यायलेत, कुठं लोकांमध्ये फिरून कुठं ढोल वाजवालेत. हे नाटकं यांना शोभत नाहीत. आणि विलासराव साहेबाचं राजकारण हे लोकांमधलं तळमळीचं होतं, तळागाळातलं होतं. यांचं ढोंगीन राजकारण सुरू झालं. लातूरकरांनी मला सांगा की गेल्या एप्रिल महिन्याच्या आधी या 2024 मधले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंतचे आणि इलेक्शन लढलेले 2019च्या आधीचा एकही त्यांचा कार्यकर्त्यासोबतचा फोटो दाखवावा, कार्यकर्त्यासोबतची बैठक दाखवावी, कार्यकर्त्यासोबतची मेळावा दाखवा. अहो कार्यकर्ता सोडा, सर्वसामान्य लोकांसोबत ज्या गाठीभेटी दाखवाव्या, हे कधीच माणसात मिसळत नाहीत.
आता हे लोकसभेच्या निमित्तानं लोकात घुसण्याचा प्रयत्न करून येत्या 4 महिन्यामध्ये विधानसभेचे इलेक्शन आहेत, त्याच्या तयारीसाठी हे माणसात उतरत आहेत लाजकाज. त्याच्यामुळे यांच्यावर विश्वास ठेवून आता कुठेतरी एक लोकसभेला उमेदवार लागतो म्हणून हे लोकांना आपण कमी आहेत हे दाखवण्याच्या प्रयत्नासाठी लोक
लढली जात आहे.
नक्कीच आपण म्हटल्यासारखं की कुठंतरी कोणत्या तरी हॉटेलमध्ये जाणं, पुरी भाजी खाणं, कुठंतरी जाणं, चहा पिणं, गाठीभेटी करणं, ढोल वाजवणं, मग इतर वेळी हे कुठं असतात, काय वाटतं आपल्याला?
हे मुंबई फॉरेनला चिकन रोल खाण्यामध्ये व्यस्त असतात. यांचे फॉरेन दौरे असतात, फॉरेन ट्रिप ठरली असते. यांना इथं लातूरमध्ये लोक काय करतात, पाणी मिळतं का नाही, पाण्याचा प्रश्न का सुटला नाही यावर हे बोलत नाहीत. यांना फक्त राजकारणाचे गणित कसं खेळायचे, कुठल्या कुठल्या कार्यकर्त्याला पळवायचं, कुठल्या कार्यकर्ता मोठं, कुठल्या समाजाला पळवायचं, जाती धर्माचं राजकारण करून ह्यांनी आतापासून स्वतःचे सीट अबाधित राखले आणि आता सुवर्ण व दलित करून भारतीय जनता पार्टीच्या सीटला काही फरक पडतो का हे प्रयत्न करत आहेत. पण ही इलेक्शन डॉक्टर काळगे व सुधाकर शृंगारे यांचं नसून हे इलेक्शन मोदीजींचं आहे आणि राहुल गांधीचं आहे. लोकांनी राहुल गांधीला बघावं, ह्यांचा पंतप्रधानाचा उमेदवार ठरला नाही, यांनी कुणाला पंतप्रधान करणार हे ठरलं नाही, तर यांचं इलेक्शन हे कुठं लातूरच्या काळगे किंवा डॉक्टरांमध्ये ठरलं नाही. यांचं इलेक्शन राहुल गांधीसाठी यांना पंतप्रधान करण्याचं इच्छुकता आहे का? अशा लोक ज्यांना आमचा लातूरचा 10वीचा पोरग सुद्धा राहुल गांधीच्या पेक्षा जास्त नॉलेज असेल, त्याच्याकडे जास्त अभ्यास असेल.
तर हे होते गणेश गोमसाळे. त्यांनी लातूरकर म्हणून त्यांची भावना आपल्यासमोर व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी जे बोललंय किंवा त्यांनी जे सांगितलंय ते खरंच लातूर शहरामध्ये दबक्या आवाजामध्ये काँग्रेस पक्षाच्याच काही कार्यकर्त्यांमधून नाराजगीचा सूर तर ऐकायला मिळतच आहे. मात्र कुठंतरी जाणं, शेळकेच्या हॉटेलवरती पुरी भाजी खाणं, कुठंतरी येवलेच्या हॉटेलमध्ये जाऊन चहा घेणं, गर्दीमध्ये जाऊन ढोल वाजवणं, हे जे कृत्य आहेत हे आतापर्यंत तरी 5 वर्षामध्ये कधी आपण दिसले किंवा पाहिलेले नाही आहेत. मात्र हे देशमुखांना शोभत नाही असाही घनघणीत आरोप ॲडव्होकेट गणेश गोमसाळे यांनी केलेला आहे. राजकारण करावं तर स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांसारखं करावं, तळागाळातल्या लोकांपर्यंत आपला नेहमी 5 वर्षामध्ये संपर्क साधावा असंही त्यांनी व्यक्त केलेलं आहे. मात्र सध्या लोकसभेच्या तयारीच्या रणधुमाळीमध्ये आपली विधानसभेची पोळी भाजून घेण्याचं काम हे लातूरचे आणि लातूर ग्रामीणचे दोन्ही आमदार करत आहेत असा घणाघात ॲडव्होकेट गणेश गोमसाळे यांनी व्यक्त केलेला आहे. Nitin Bhale, NB Marathi news, Latur.